नवरा करायचा विधवा बाईशी शरीरसंबंध, बायको करायची शूटिंग, पुढे घडले भयंकर, ऐकूनच हादराल.
ती विधवा होती. पुन्हा एकदा नव्याने संसार थाटावा या विचाराने ती जोडीदार शोधत होती. तिच्या संपर्कामध्ये अविनाश आला. तिला त्याची भूल पडली. दोघांचे लग्न करायचे ठरले, पण लग्नाआधीच त्याने तिला शरीरसुखाची गळ घातली. ती नाही म्हणू शकली नाही. ती त्याच्या फ्लॅटवर गेली. तो होणारा पती असल्याने तिला कसलीच भीती नव्हती. काही वेळातच ती विवस्त्र झाली आणि अविनाशसोबत समागमामध्ये रंगून गेली. हे सुख भोगताना तिला जाणवलेही नाही की त्या खोलीमध्ये सगळे कॅमेराबद्ध होत आहे. या एकांतातील क्षणांचा व्हिडिओ बनवला जात आहे. हा व्हिडिओ बनवणारी होती खुद्द अविनाशची पत्नी चंद्रिका. आता पुढे जे काय होणार होते ते एक धक्कादायकच होते. ही धक्कादायक घटना पुढे सविस्तर पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ येथील अविनाश प्रजापती पहिल्या दृष्टिक्षेपामध्ये एक सामान्य व्यक्ती वाटत होता. तो नरसिंहपूरचा रहिवासी आहे. त्याचे वडील गावातील सहाय्यक होते. 1.5 वर्षापासून तो भोपाळमध्ये राहत होता. सर्वसाधारण चेहरा, बोलका स्वभाव यामुळे त्याची कोणावरही लगेच छाप पडत असे. छान चौकीत राहण्याची सवय असल्याने तो आकर्षक दिसत होता. त्यामुळे त्याचा मित्र परिवारही मोठा होता. त्याचा संपर्क चांगला होता आणि याच आधारावर तो काही ना काही करामती करतच होता. लोकांना गंडा घालून चैन करण्याची त्याला एक खोड होती. परिणामी लोखंडी सळ्या विकण्याच्या नावाखाली, ॲप बनवण्याच्या नावाखाली आणि गुंतवणुकीचे आमिष दाखवून लोकांच्याकडून पैसे उकळल्याबद्दल अविनाश विरुद्ध FIR दाखल झाल्या होत्या. त्याचे लग्न झाले होते, पण त्याच्या या वागणुकीमुळे त्याची पत्नी त्याला सोडून गेले होते. त्या दोघांच्यामध्ये घटस्फोट झालेला होता. तेव्हापासून अविनाश एकटाच राहत होता. अविनाशच्या आयुष्यामध्ये एक वळण आले जेव्हा तो एका ऑटोमोबाईल कंपनीमध्ये कार खरेदी करण्यासाठी गेला. तिथे त्याची भेट सेल्स एक्झिक्युटिव्ह चंद्रिका पालिवाल हिच्याशी झाली. चंद्रिका गोरीगोमटी, गुबगुबीत अंगाची आणि बिनधास्त स्वभावाची होती. तिच्या मनमोकळ्या वागण्याने पुरुषांना तिची भुरळ पडत होते. अनेक पुरुष तिच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करत होते. तीही पुरुष पाहून मैत्रीचा हात हातात घेत होते. तिची श्रीमंत लोकांच्यामध्ये उठबस होते. राजकारणी लोकांशी अगदी मुख्यमंत्री, आमदार, खासदारांनाही ती भेटल्याचे फोटो उपलब्ध आहेत. तिलाही ऐशोआरामध्ये राहण्याची सवय आहे.
ती सोशल मीडियावरही खूप सक्रिय आहे. ती तिची आलिशान जीवनशैली लोकांना दाखवत असे. तिच्या इंस्टाग्रामवर 28,000हून अधिक फॉलोअर्स आहेत. अविनाश तिच्या बिनधास्त वागण्यावर आणि गुबगुबीत देहावर भाळलेला होता. तो तिच्या मागे लागला तर तिलाही त्याची भूल पडली. त्याच्या गोड बोलण्यावरून तो तिला उद्योजक, श्रीमंत घरातील वाटला. त्यामुळे तिनेही त्याला रिस्पॉन्स दिला. तर तिच्या वागण्यावरून त्यालाही ती श्रीमंत घरातील सुशिक्षित तरुणी वाटली. त्यामुळे त्याने तिचा पिच्छा पुरवला. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि त्यांनी प्रेमविवाह केला. पहिले काही महिने मजेत गेले. दोघांनी मनसोक्तपणे मजा मारली. नंतर मात्र दोघांच्याही लक्षात आले की दोघांचीही ऐपत नाही. दोघेही सामान्य परिवारातील आहेत. दोघांनाही ऐशोआरामामध्ये जगायचे आहे, पण हातात मात्र पैसे नाहीत. पैशासाठी ती नटून थटून पुरुषामध्ये वावरते, तर तो लोकांना गंडा घालत फिरतो. दोघांनाही दोघांचे खरे रूप समजले होते, पण आता वेळ निघून गेलेली होते. तर अविनाशच्या व्यवसायामध्ये तोटा झाला होता. आर्थिक तंगी वाढलेली होती. यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे असा ते दोघे विचार करू लागले. या दरम्यान चंद्रिकाला एक कल्पना सुचली. ती कल्पनाच वेगळी होती. सर्वसाधारणपणे लोक जो विचार करू शकतात त्याहून तिची कल्पना वेगळी होती. तिनं जो विचार केला तो विचार इतर कोणाच्या मनात अपवादानेच आला असेल. हा प्लॅन असा होता की अविनाशची कोणावरही छाप पडत होती. त्याच्या दिसण्या बोलण्यावरच चंद्रिका भाळलेली होती. तिच्याप्रमाणेच इतरही स्त्रिया त्याच्यावर भाळू शकतात. एखाद्या श्रीमंत बाईला त्याने भुलवायचे, लग्नाचे आमिष दाखवायचे आणि तिच्याशी शरीर संबंध ठेवायचे. या संबंधाचे व्हिडिओ चित्रीकरण लपून चंद्रिका करेल आणि त्या व्हिडिओचा आधार घेऊन त्या महिलेला ब्लॅकमेल करून पैसा उकळता येईल असा तिचा प्लॅन होता. काही महिला गरजेपोटी परपुरुषांशी संबंध ठेवत असल्याची अनेक उदाहरणे आहेत. काही नीच लोक पैशासाठी पत्नीला देहविक्री करायला लावल्याचेही अनेक उदाहरणे आहेत. पण पैशासाठी पुरुषानेच महिलेला सुख देणे किंवा पैशासाठी आपला पती परस्त्रीला भोगायला देणे ही सौतन स्टाईल नीच कल्पना चंद्रिकाच्या विकृत मेंदूतून जन्मली होती. तिने हा प्लॅन अविनाशला सांगितला. तिचे बोलणे ऐकून त्याने आधी तिचा अंदाज घेतला, तर मात्र तो खुश झाला. आता त्याला त्याच्या पत्नीच्या परवानगीचे परस्त्री भोगायला मिळणार होते. परस्त्रीशी ओळख करून घेणे, तिच्याशी प्रेमाच्या गप्पा मारणे आणि तिचा उपभोग घेणे या सगळ्यामध्ये त्याला त्याची पत्नी साथ देणार होती. हे त्याच्यासाठी आनंद देणारे असले तरी ते अत्यंत नीच आणि धोकादायक होते. माणुसकीला कलंकित करणारे होते. एका महिलेनेच दुसऱ्या महिलेचा घात करणारा हा खेळ सुरू झालेला होता.
यासाठी लग्न जमवणाऱ्या वेबसाईटचा आधार घेण्याचे ठरले, कारण तिने काही खोटी माहिती लिहिली तरी चालते हे त्या दोघांनाही माहीत होते. वास्तवामध्ये एखाद्या बाईला भुलवणे तितके सोपे नव्हते. तसेच कुमारिकेचे स्थळ बघायचेच नाही, कारण कुमारिका बघितली तर तिच्यावरच अविनाशला खर्च करावा लागणार होता. मग विवाह करण्यास इच्छुक असणारी विधवा बघायची असे त्या दोघांचे ठरले, कारण तिला वैवाहिक सुखाची माहिती असते. दुसरा विवाह करण्यास ती उत्सुक असते. थोडा प्रयत्न केला तर ती शरीर संबंधास तयार होऊ शकते. याचाच गैरफायदा उठवण्याचा या दोघांचा प्लॅन होता. पण ती विधवा कमवती, चांगली नोकरी असणारी किंवा व्यवसाय करणारी असावी याची काळजी घेण्याचे ठरले, तरच तिला ब्लॅकमेल करून पैसा उकळता येणार होता. सगळा प्लॅन दोघा नवरा बायकोने बसून तयार केला आणि ते कामाला लागले. अविनाशने ऑनलाईन विवाह जमवणाऱ्या वेबसाईटमध्ये नोंदणी केली. स्वतःचे रुबाबदार फोटो अपलोड केले. आपण उद्योजक असल्याचे त्याने नमूद केले. तसेच आपला घटस्फोट झाला असून आपल्याला दुसरे लग्न करायचे आहे असे त्याने नमूद केले. त्याच्यासाठी काय प्रस्ताव येत होते, पण तो सावध शोधत होता. त्याला पाहिजे तशी बाई टप्प्यात येण्याची तो वाट बघत होता. यातून त्याला दोन प्रोफाईल मिळाली. त्या दोघींची शिकार करणे फायदेशीर ठरेल असा अविनाश आणि चंद्रिकाला विश्वास वाटला. त्यापैकी एक कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करते आणि दुसरी बँकेत नोकरी करत होते. दोघेही दिसायला देखण्या होत्या, विधवा होत्या, दोघेही श्रीमंत होत्या. अविनाशला भोगायला देखणी बाय पाहिजे होते, तर चंद्रिकाला लुटायला श्रीमंत बाय पाहिजे होते. दोघांचे मनासारखे होईल अशा या दोघी होत्या. त्यामुळे अविनाश आणि चंद्रिकाने त्या दोघींच्यावर लक्ष केंद्रित केले. आता अविनाशने त्या दोघींशीही संपर्क केला. वेबसाईटच्या माध्यमातून ओळख झाल्यानंतर त्याने एकमेकांचे मोबाईल नंबर शेअर केले. त्यानंतर ते संपर्क करू लागले. त्या दोघींनाही माहिती देताना त्याने आपण उद्योजक असल्याचे सांगितले. सारे काही व्यवस्थित आहे, पण बायकोचा स्वभाव न पटल्याने घटस्फोट घेतला आहे असे तो सांगत होता. मला फक्त समजून घेणारी सोबतीण हवी आहे अशी बतावणी करून तो त्या दोघींशी जवळीक निर्माण करत होता. बँकेत नोकरी करणारी संध्याकाळची बऱ्यापैकी निवांत असते हे त्याने हेरले आणि तो तिच्याशी जास्त जवळीक करू लागला. ती निवांत क्षणी त्याच्याशी चॅटिंग करत होती,
तर कॉर्पोरेट क्षेत्रातील तरुणी सकाळी निवांत असे, त्यामुळे अविनाश तिच्याशी सकाळची चॅटिंग करत होता. काही दिवसातच अविनाशने त्या दोघींच्या समोर भेटीचा प्रस्ताव ठेवला. त्यांनाही तो आवडला. त्या तयार झाल्या. शहराच्या दोन वेगवेगळ्या भागामध्ये तो त्या दोघींना भेटला. त्या दोघींशी गोड गोड बोलून त्याने अंदाज घेतला. तसेच आपण खूप चांगले आणि सज्जन आहोत असे भासवण्यामध्ये तो यशस्वी झाला.
त्यानंतर बोलणे, भेटीगाठी वाढत गेल्या. आता चंद्रिकाही सक्रिय झाली होती. आता तिने तिच्या घरातच एक बेडरूम तयार केली होती. त्या बेडरूममधील सारे काही दिसू शकेल अशा शेजारच्या खोलीमध्ये त्याने कॅमेरा लावून तयार ठेवला. आता त्या दोघींनी मिळून चाचणी घेतली. बेडरूममध्ये सुरू असलेली कामक्रीडा कॅमेरामध्ये नीटपणे चित्रित होते का ते पाहिले. तसेच बेडरूममध्ये येणाऱ्या महिलेला तो कॅमेरा आणि चित्रीकरण करणारी चंद्रिका दिसणार नाही ना याची चाचपणी केली. सारे काही जमलेले होते. आता त्या घरामध्ये तिसरे कोणी असेल अशी शंकाही संबंधित तरुणीला येणार नाही असे वातावरण तयार झालेले होते. मग तिला बेडरूममध्ये आणून कार्यभाग साधण्यासाठी अविनाश चाल खेळू लागला. बँकर तरुणी जास्त आपुलकीने वागत होती. तिचा त्याच्यावर पूर्णपणे विश्वास बसला होता. सायंकाळनंतर तिला वेळ असायचा, त्यामुळे अविनाश तिला बहुतेकदा सायंकाळीच भेटत असे. मग दोघे एखाद्या बागेमध्ये तलावाच्या काठावर गप्पा मारत असत. सुखी संसाराची स्वप्ने रंगवत. तो बोलता बोलता तिच्याशी चाळे करायचा, तिला जवळ ओढायचा. ती त्याला बिलगून बसायची. त्याचे हात तिच्या केसावरून, पाठीवरून फिरता फिरता तिच्या स्तनावरून फिरू लागले होते. ती मोहरून जात असे. तिची उत्तेजना वाढत होती. पुरुष सुखाची इच्छा प्रबळ होत असे. ही संधी साधून त्याने तिला विचारले, माझ्या फ्लॅटवर जाऊया का? तिथे आपण निवांत बोलत बसू. पण फ्लॅटवर दुसरे कोणी नाही का? तिच्या प्रश्नावर तो म्हणाला, अगं मी एकटाच आहे. आता तूच माझी आणि त्या फ्लॅटची मालकीण आहेस. तुला कोण अडवणार तिथे? त्याच्या या बोलण्याने ती पागळली, हसली आणि तिथेच फसली. तिने त्याच्यासोबत येण्यास होकार दिला. तसा त्याने चंद्रिकाला मेसेज केला. चंद्रिकाने तातडीने सगळी तयारी पूर्ण केली. अविनाश त्या तरुणीला घेऊन फ्लॅटवर पोचला. फ्लॅटचा दरवाजा बंद केला आणि तिला मिठीत घेतले. तिचे दीर्घ चुंबन घेऊन तो म्हणाला, I love you प्रिये. मी तुझ्यासाठी खूप वेडा झालो ग. आधीच तू मला का नाही भेटलीस? त्याच्याभोवती मिठी आवळत म्हणाली, I love you dear. कधी लग्न होईल असे झाले आहे मला, पण आता लग्न झालेच आहे की, असे म्हणत त्याने तिला बेडवर पाडले. त्याचे हात तिची वस्त्रे बाजूला करण्याची धडपड करू लागले आणि त्यांचा पुढील कार्यक्रम पार पडला. हे करत असताना मात्र त्याने चेहरा कॅमेऱ्याच्या दिशेने असतील याची काळजी घेतली होती. नंतर त्याने तिला बेडवर नेले आणि शरीर संबंधाला सुरुवात केली. शरीर सुखासाठी आसुसलेल्या त्या तरुणीनेही त्याला मनापासून साथ देत आनंद लुटला. ती देहभान हरपून त्याच्याशी एकरूप झाली होती. तर तो तिचा उपभोग घेताना हे सगळे चित्रीकरण नीट होईल याची काळजी घेत होता. तर चंद्रिका या कामक्रीडा बघत बसली होती, चित्रीकरण करत होती. ती तरुणी तृप्त झाली. त्याचे चुंबन घेऊन निघून गेली. ती जाताच अविनाशने चंद्रिकाला मिठीत घेऊन चुंबन घेतले. एक काम तर फत्ते झाले होते. त्या दोघांनी ते चित्रीकरण कॉम्प्युटरवर पाहिले. त्यांच्या मनासारखे शूट झालेले होते, त्यामुळे ते खुशीत होते. आता दुसरे सावध होती कॉर्पोरेट क्षेत्रामधील काम करणारी विधवा तरुणी.
तिलाही त्याने भूलथापा देऊन फ्लॅटवर आणले आणि मनसोक्तपणे भोगले. हे चित्रीकरणही चंद्रिकाने केले. आता हे वारंवार होऊ लागले. अविनाश त्या दोघीतील एकीला घेऊन यायचा, भोगायचा आणि चंद्रिका त्या क्षणांचा व्हिडिओ करून ठेवायची. त्या दोन विधवा तरुणींचे व्हिडिओ अविनाश आणि चंद्रिकाच्या हाती होती. आता तो दिवस आला होता की ते मालामाल होणार होते. एक दिवस बँकेत काम करणाऱ्या तरुणीशी बोलता बोलता त्याने आर्थिक अडचण सांगितली. मला थोड्या पैशाची गरज आहे, तुझ्याकडून मिळतील का, असे त्याने विचारले. तेव्हा त्याने पैसे कशासाठी लागतील, किती लागतील अशा चौकशा सुरू केल्या. तसेच विचार करून पैसे देते असेही सांगितले. त्यानंतर 2-4 दिवसामध्ये त्याने तिला तिचे कामक्रीडा करतानाचे व्हिडिओ पाठवले. ते पाहून ती हबकली. आता तिच्या लक्षात सगळा प्रकार आलेला होता, पण फसव्या प्रेमाच्या जाळ्यात ती पूर्णपणे अडकलेली होती. तिच्या हातून वेळ निघून गेलेला होता. यातून सुटका करून घ्यायची कशी हेच तिला सुचत नव्हते. साहजिकच त्याला पैसे देण्यावाचून काही पर्याय उरलेला नव्हता. तो मागेल तसे ती त्याला पैसे देऊ लागली होती. याच पद्धतीने त्याने कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुणीलाही ब्लॅकमेल करणे सुरू केले होते. त्याच्याकडून त्रास वाढू लागला. तो काही लग्न करण्यास उत्सुक नाही, त्याला केवळ पैसे पाहिजे आहेत हे त्या तरुणीच्या लक्षात आले होते. पण आपले आक्षेपार्ह व्हिडिओ त्यांच्या ताब्यात असल्याने त्या दोघांचे काही चालत नव्हते. अखेरीस कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुणीने पोलिसांच्यामध्ये धाव घेतली. अविनाश प्रजापती याने लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केला, तसेच अत्याचाराचा व्हिडिओ बनवून ब्लॅकमेल केले अशी तक्रार दाखल केली. तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी अविनाशला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने सारा काही खेळ पोलिसांच्या समोर उघड केला. त्याच्यावर पोलिसांनी कारवाई झाल्यानंतर बँकेत काम करणाऱ्या दुसऱ्या तरुणीनेही तक्रार दाखल केली. एकापाठोपाठ एक अशा तक्रारी दाखल झाल्याने पोलीसही सतर्क झाले. या पद्धतीने आणखी किती महिलांची फसगत झाली आहे याचा पोलीस तपास करत आहेत. तर या सगळ्या प्रकरणाचे सूत्रधार आणि अविनाशची पत्नी चंद्रिका हिच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून फरार आहे. पोलीस तिचाही शोध घेत आहेत. तिच्यावर राजकीय वरदहस्त असल्याचेही बोलले जात असून तिला ताब्यात घेतल्यानंतर आणखी काही कारनामे उघड होण्याची शक्यता आहे. या प्रकरणाने देशभर खळबळ माजलेली आहे. पत्नीचे आपल्या पतीला एक प्रकारे आमिष बनवून अन्य महिलांना जाळ्यात अडकवले, त्या महिलांचे लैंगिक शोषण केले, त्यांचे व्हिडिओ बनवले, त्याआधारे त्या महिलांना ब्लॅकमेल केले. नीचहून नीच पातळी गाठणारा हा सगळा प्रकार एका महिलेनेच केल्याने संताप व्यक्त होत आहे. पोलीस अधिक तपास करत असून लवकरच तिलाही बेड्या ठोकण्यात येतील असे सांगण्यात आले आहे.